गुड मॉर्निंग मित्रा हो, शुभ सकाळ. मस्तपैकी केस जरा गाडीवर आलो त्याच्यामुळे हेल्मेटने खराब झाल्यात मस्त. तर चला आज सुरुवात आपली ब्लॉगची घरी करूया मस्तपैकी एकदम टकाटक. तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर चला, तर आज आई काय सकाळी सकाळी करते तर काय माहीत. आता सांग भाकरी भुजू ना जाऊ शेतावर. भात कापायला सुरुवात केली ना वाटतं ना काय?
हम्म.
तर भात कापायला सुरुवात केली.
भात कापायचा आहे तर बरा खाला असतं, मी भाकऱ्या भुजत होतो.
तर आता बघू चुलीवर, आता चुलीवरच्या भाकऱ्या मस्तपैकी बनवू. मग बघू काय तर आज नाश्ता कुठं होत होतं. तर चला आता भाकरी भुजून घेऊ. अगोदर तापवत ठेवलाय बराच अगोदर, 10 मिनिटं अगोदर तापवत ठेवलाय तवा. आणि आता आमची प्रत्येकांची इथं असते वेगवेगळी, कोणी उखडवून बनवतं, पण आमच्याकडे असाच बनवतात कालवून ना हाताखाली, त्या उखडवून त्या मग थापायला लागतात, बरोबर ना?
हम्म. हम्म.
तर याला कोणी उतवलं सांगतं, कोणी अतवलं, पण आम्ही याला भाकरी सांगतो आमच्या आदिवासीमध्ये.
वलच सांगत ती त्याला.
डायरेक्ट पीठ या करतायत ना हाताखाली सरकन फिरवला का झाला एकदम टका. तर अशा प्रकारे पीठ कालवून घ्यायचा एकदम टकाटक.
ना कामाचा विचार असत. हा सांग. हा
तर बघा असा मस्तपैकी पीठ भरपूर कालवायला लागतो अगोदर,
जाटला ते पक्का कालवाय लागत आहे त्याला, मेल गेला तर त्याला.
मेल आणला पाहिजे कार त्याला.
हम्म.
असा मग हाताखाली एकदा मला राग आलेला होता भाकरी, कारण नाश्ता देत नव्हता, तर मीच भाकर भुजाय गेलो का नाही तर फार लास्ट माहीत राहावं.
तवा मग तापला ना कैचा ठेवेल तो.
तवा जास्त तापला त्याच्यामुळं जास्त पेटायला लागली पहिलीच भाकर ना.
हम्म.
पण निघेल काय तर निघेल.
कैचा ठेवेल ना तो. निघेल ना, पण ते पेटली भाकर.
तर पहिली भाकर पेटली, पण पेटलेली भाकरच चांगली लागेल ना.
हम्म.
ना असा वरून पाणी लावायचा. पण ते ज्याला जो चपा भाकर भाजतो त्यालाच मित्रांनो, या प्रत्येकाला नाही भाजता येत, कारण की चटकालाही लागतो हाताला, चटका लासव फार असा.
ती अर्धी गलासात भिजत ती.
हा तर बघा थोडी करपली बघा, पण हीच भारी लागल.
थोडी करपली. आता मी भुजून घेतो.
तर चला आता आईला भाकरी भाजून घेऊ दे पटापट. ती तुम्हाला एक दाखवली भाकर भाजताना मस्तपैकी. तर चला इकडे सकाळी सकाळी पोरांचा घोटींचा डाव चालू झाला आहे. पेपर चालू आहेत तरी पण घोटी पण खेळतात. पेपरचा तर गचा मन आहे यांना माहीत ना. घोटी बघ, पोरी पण घोटी खेळत आमच्याकडे गावाला. सकाळी उठलं का पोरांना मोबाईल नाही जास्ती, इकडे घोटी. आमची घरी तरी अशीच करतात. तर बघा तुम्ही घोटी खेळता का नाही कमेंटमध्ये सांगा. घोटी आम्ही सांगतो, गोट्या नाही सांगत ना. तू काय बघतोस रे बाबू? ना बाबास पपास पपास. तर बघा हा कसं भांडत पण घोटींवरशी ना. आता साक्षी डान्स करायला लागला जरा ना. अभिलत नुसता हाणाय लावला आहे. काय रे अभि? तर बघा भाकरी किती भाजल्या, भरपूर झाल्या, 10-12 झाल्या. आणि भाकर अजून आता लास्टचा पीठ आहे, अजून एक भाकर होईल का?
हो, एक होल.
अजून एक भाकर होईल.
गे जाधीर हवं कापाय गेलं बघ.
कापाय गेले असतील.
दादास नसशी.
चल बरं मी शेतावर जाऊन पहा काय करत हवं.
तथ सावरीशी.
एवढे दूर बाबा बाई वाट हवी ना.
तर वाट आहे, गवत कापेल आहे फक्त त्या वाड असा ते तथच जरा काय नाही तर विहिरीशी तिकूनशी चिंबीशी कापेल सगळा मी बेना करेल आहे, पण कडपा टाकेल हा वाटलं.
ठीक आहे, चल मी जातो मग, ये तू.
जाणपाय नाही तर मी.
तर चला चाललो आता शेतावर, बघू भाऊ वगैरे तिकडे भात कापायला लागलं काय. तर आई सांगत होती भात कापायला लागलं गेलं, तर मी जाऊन बघतो बरं शेतावर कसं भात कापतात तर काय. तर मला तर नाही ते एवढा जमत ना, तर जाऊन बघतो. आई नंतर बघू नाश्ता घेऊन येणार आहेत आज शेतावर नाश्ता करू. लई मजा येते मित्रांनो शेतावरचा नाश्ता करायला. तर भाकरी आता भाजल्या, आता भाजी काय करून आणेल तर बघू. मला निसर्ग पण दाखवतो आमचा इकडचा. बघा डोंगर मस्त एकदम, भात बीत हिरवागार. आणि आमचा इथे भात आहे. भाताची कडपा बघा कशी टाकल्यात मस्तपैकी. सगळी वाटेला भाताची कडपाच कडपा दिसतील तुम्हाला सगळीकडे. आता भाताची कडपा, जागा नाही ना स्टार्टिंगला, जोपर्यंत एक दोन शेता कापत नाही तोपर्यंत जागा नाही होत. मग कुठं कुठं कडपा टाकायला लागतात गवतावर वगैरे सुकायला भात. तिकडे विहिरीचे कठऱ्यावर पण टाकून ठेवलाय सगळीकडे बघा.
आता मला कसा जावं काय माहीत, चिखलातून का कसा. यांनी तर सगळा रस्ता बुंजून ठेवलाय. आणि विहीर बघा सगळी फुल झाली आपली. चला चप्पल काढली, आता चाललो युद्धाला चिखलात. मग कसा चला चबक चबक. तर लई चिखल आहे मित्रांनो. पाणी यावर्षी पाऊस लेट थांबला ना, तर बघा शेताचा कसा हाल. याच्यातून भात कसा काढायचा ना काय कसा, बघा किती पायात जातात हे बघा, काय हाल होतात हे बघा, चिखलात किती पाय जातात. एवढे पाण्यातून आता भात कापून काढायचा आहे, तर काय करायचं ना काय नाही. तर चला, अरे अरे देवा, अरे देवा. <laughs> तर लई चालायला हाल होतात, लय म्हणजे लय हाल होतात चालायला, खतरनाक. आणि पक्ष्यांचा आवाज पण येत असेल, तर आमच्याकडे पक्षी पण लय आहेत, पण लय मासं पण आहेत अजून तर शेतात वाटतं. तर पडवल काय नाही.
नाही.
यो त्याची पातत घेत नाही, त्याची पात पुढं आहे कारण माझी, तर त्यांनी त्याला हाकलून लावला त्याची पातातून.
मागे त्यांना मागे ठेवायचा ना. आम्ही सकाळी
तर असा भात कापायचा चालू आहे, कापायचा ना साईडला ठेवायचा, कापायचा ना साईडला ठेवायचा. बघा जरा साईडला ठेव ना, अजून पाण्यात ठेवलंच दाणं. काय कराय
वालट टाकाय.
अच्छा, मला जरा आवाज कमी यायला लागलाय मित्रांनो आता, काय औषध असेल तर सांगा. आवाज येतो पण समजत नाही पटकन. तर चालला आता वालत टाकायला कडपा घेऊन ना, तुम्हाला मी सांगला ना कडपा तिकडं, तर कुठे जागा शोधायला टाकाल.
काय करशील, हालूच झाला ते काय पाण्याने हालूच करून टाकलं.
तर अशी कडपा न्यायची ना तिकडं सुकट टाकायची. बघा
खोल आहे ते डोके डोके.
तर बघा चिखल बघा कसा, बघा किती पायात जातात, जामत्याम चालवत आहे. हेच जशी जाते काय नाही. बघा हेच गेली तर समजायचा का पडलाच माणूस असा. लय घाम फुटला भात कापून ना. तुम्हाला वाटत असेल ह्यो काम नाही करत, पण मी भात कापतो, पण माझा Video नाही कोण काढायला ना म्हणून. तर मी बघा कसा कापलाय तुम्हाला दाखवतो आता. मी बघा मी तिकडनं कापत आलो इथपर्यंत, इथपर्यंत मी डायरेक्ट एंडिंग करून टाकली. नाही आता टाइमपास पोरा आई नाश्ता घेऊन आली ना म्हणून ही नाश्ता करायला आमच्या वाटणीचा पण. ही आळशी सगळी पोरं आहे ती, आम्ही एवढी होती त्यालाही काम करायचो.
हे पोशे पण चालला आलसोडे नाश्ता करायला. हा यांना तर एक एकच घास भाकर द्यायला लागेल दोघांना ना रे. चला तर आता ही ताईशी पोरी लागली भात कापायला, बघू किती कापता येतं का नाही तर. लांबू बघा नाश्ता आणलाय, तर चला नाश्ता करायला ना. इकडं खेकडं शोधायला लागलं बेलकडा.
अजून तर ती खेकडा पण आहे त्यातच.
होळीला आला होता लय जरा बरा वाटला, बरेच दिवसातून घाम निघाला.
काल तर या
ते दिवशी जरा खोदायला घाम निघला होता ना, आज परत घाम निघाला. चांगलासा झालाय थोडा.
चांग हो या त्याही चांगला तर चांगला होल.
पण रुजली नाही, पावसामुळे नाही रुजली ते.
संपदा.
संपत आणली पण ती संपतच गेली.
हा, ते दणकला ते पण परत.
नाही हो, बघा इकडं नबल्या खेकडं शोधायला लागला. तर चला नाश्ता करायला.
परत गेलो होतो पण नाही देत.
त्यावर नाश्ता काय काय आणला इथं दाखवतो तुम्हाला. आणि विहिरीवर बसून आज आम्ही नाश्ता करायचा आहे इकडं. दाखव काय काय आणला नाश्त्याला.
नाश्त्याला ये भाकरी.
भाकरी आहेत.
ये.
तिथं बस फोटो काढ. तिकडे मुगली चावली होतो, काढ रे तिडका मुगली पोशे काढ लवकर होतो पाहावं. तर बघा नाश्त्याला शिंद आणले. बघा शिंद लाल भडक माल कडक एकदम ना भाकरी.
भुजली ती सुकी.
तर आता नाश्ता वाटायला लावला.
माणसा मोजायला लागली कोणी का?
तर ही उरीव माणसा ही खाली पिली आली. आम्ही फक्त काम करायला दोघं तिघ जण होतो, चार जण. ही सगळी वर कामाला आली.
काका, माशीचा फोटो काढ ना, माशांचा फोटो काढ ना काका.
माश्यांचा जो संग फोटो करण्याच्या दाताला बघा कशी नकल की ही डिझाईन केलंय ना रे.
दात नाही कसं तो.
तर चला आता नाश्ता वाढायला लावला मस्तपैकी.
आया मला भाजी नको नुसती.
तुम्हाला भात भेटल दुसऱ्यांना.
आहे ना भाकर. त्याला अर्धे दिले ना मला तुला.
दे मला एक पाणी पण दे मला तांब्यात जरा पिया. तर चला मला भेटला नाश्ता माझी वाटणीचा <clears throat> आणि तांब्यात पाणी पाहिजे. तर या तुम्ही पण शेतावर नाश्ता करायला मित्र हो.
बाबू पडतील. भेटल ना.
तर भाऊ जात होता कडप टाकायला तर 15-20 मिनिटं लावत होता, त्याच्यामुळे तो काम केला नाही तो. तो पहा.
काका सावलीत बसला.
तर आता भाऊला दुसरी प्लेट जाईल. जे काम करत होतं त्यांना पहिला भेटल, त्यांना भूक लागेल ना असा. तर तो साईडलाच बसला तिकडं, म्हणजे साईडला कसा मोठं मोठं घास घेतलं तरी पण.
मी ते धर.
भाजी.
आता सगळ्यांची गर्दी झाली भाकरी घ्यायला, कोणाला भेटेल नाही भेटेल त्याच्यासाठी. पहा, सगळ्यांनी भाकरी घेतल्या. तर या तुम्ही हो मित्रा शेतावर भाकरी खायला.
मी तर खाय खा.
तर यो पहा.
नाभी.
वाटज वाटज जो पहिला खाल त्याला म्हणजे जास्त भेटल असा परत. त्याची मला भाऊनी पटापट चॅनस माराय. तर बाबूला काय दोन शब्द बोलायचा हवा तर.
थांब, चाललेलं दे.
हा, तर चला आता मी पण नाश्ता करून घेतो. या तुम्ही पण नाश्ता करायला मित्रा मस्तपैकी, नाही तर मी खात खात हे सगळं भाकरी संपवून टाकतील. त्याच्यामुळं आता मला पण खाऊ द्या. या तुम्ही पण शेतावरचा नाश्ता करायला. वा, एक नंबर. तर शेतावर मित्रांनो कसा पण, पण तिखट जरा जास्त आहे वाटतं. हा हा हा, मला का हा.
भाकरी थोड्या.
तर चला मित्र, हा आता जा नाश्ता केल्यावर डायरेक्ट भेटू. तर चला. काय नांगा ये?
तुला जेवण दे कसे होत्यात.
पहा कसं सगळी जण खायला लागली. आई अजून वाटायलाच लागली. तर बस, तू पण आता नाश्ता करायला ना. भात चालून आणलाय. वा, अरे भात फ्राय पण आणलाय का?
भात पण आणला जरा.
तर पहा.
भाकरी पण कमी पडती ना. त्याचे करता अभिला भात.
भात तर देस होतो कापून तिकडचा जरा. जेवण पाहिजे असला त्याला तो देस जेवण फ्रायवाला.
खाशील वाटा ना.
एवढा खाशील नाही तर दे मला अर्धा. तर चला आता सगळी जण भाकरी खायला बसली मस्तपैकी. तर चला या तुम्ही पण भाकरी खायला मित्रांनो. चिकनचा खडा नाही दिला, त्याच्या मुलाचा भातच पडला. तर आता आई परत द्या लागली वाटून चिकन. बघा. तर हे आता सगळी पोरा काम करू लागणार आहेत आम्हाला. पटापट घाडावं आहे. मग यांना मी थंड देईन परत आज 40वाला.
वाहन लागेल, हात वरता करा.
काय घेणार काय जून टाइमपास करायला इकडे.
ना.
तर चला, आमचा नाश्ता झाला. आईचा शेवटचा आहे ना. ही पोरा अजून निखून निखून खातूच सगळा लास्टचा नाही. हे सगळे पोरांना घेऊन आला इकडं टाइमपास कराय.
वर्षाचे येतच ते.
वर्षाची येत काय? त्यांना सगळा टोप ना कलशी आज दिसला चुमडी नेव का आलीच पाहिजेत ना ग? का हो, आज काहीतरी आहे.
बारीक ताशी झाल्या इकडंच त्यांच्या. बारीक होती तरी. हे याला बांधायचे ते झाडाला ना
तरी चो चिम वाकेल आहे.
ना काम करायचा ना हिंदोलायचा, मग लढाली का हिंदोलायची. हे शेकतालं ना ते त्याला बांधत.
हा.
झोल्या.
असा. तर चला मित्रांनो, जरा आईनी भाजीचा सांगा चमचा भाजीत पडला होता मसाल्याचा, तर माझे तर जिभला जसा काय डिझायनिंग व्हायला लागले.
ना तिखटच आम्हाला भाजी लागत.
ना यांना तिखटच पाहिजे.
तू खास नाही.
तुझ्या घास का नाही
का सगळा झाला इकडं, पाणी बिनी पेन झाला आईचा. तर चला आता जाऊ आता डबल काम करायला. तर Video आता आपल्याला नवीन येईल पुढच्या भागात.
पण विलं नाही ना माझे मिलं.
वाढी आता
तर चला उठा, जायचा ना कापाय.
जायला लागलच आता मला ते खापरून काम करायला लागल, नाही तर उद्या परत चाललं राहायला लागल. आम्हाला धुवा ना धर.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे नाश्ता झाला आणि आता आमचा Video लांब होईल, लय लांब होईल असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मला वाटतं Video आपण इथंच संपवावा. काय तर पुढचा Video पुढं आपण शूट करूयात, आता तो दुसऱ्या भागात बघायला भेटेल, बरोबर ना? तर चला रे, Video आवडला तर Video लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला या लवकर पोरा, बाय बाय करा. करा. Video आवडला तर Video लाईक शेअर सबस्क्राईब करा. या पोरा लवकर बाय बाय करा.
Bye bye मित्रांनो.
Bye bye bye.
Bye ना बाबू पण मित्र हो, तर टाटा.
Tata.